SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
आपल्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीपासून ते आजवर आपण काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असून माझ्या गावाने मला राजकारणात मोठे केले, असे प्रतिपादन माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी केले. ते kognoli तालुका निपाणी येथील हज उमराह यात्रेहून आलेल्या मुस्लिम बांधवांच्या सत्कार समारंभामध्ये येथील शादी महल येथे बोलत होते. ते पुढे म्हणाले, हज यात्रेसाठी कर्नाटक सरकारमध्ये भरपूर योजना असून त्याचा येणाऱ्या काळात आपल्या मुस्लिम बांधवांना फायदा करून देऊ. मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानाची कामाची सुरुवात काँग्रेस पक्षानेच केली होती व काम पूर्ण देखील काँग्रेस पक्षच करेल, असे विचार त्यांनी मांडले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक मनसूर शेंडुरे यांनी केले. उपस्थित मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सलीम गडवाले, हसन कल्लार, सलीम नदाफ, राणी बागवान, अनिसा बागवान, मोहसिन बागवान, सुबाना बागवान, आरिफा बागवान, करीम शेंडुरे, अनवर मुल्ला, शकूर करनुरे, सिकंदर बागवान, कबीर मुल्ला, मुनीर मोमीन यांच्यासह अनेक यात्रेकरूंचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील बोलताना म्हणाले, हज यात्रेला मुस्लिम समाजामध्ये पवित्र यात्रा म्हणून समजले जाते. या पवित्र यात्रेला जाऊन आलेल्या मुस्लिम बांधवांचा सत्कार गणेशोत्सवाच्या पवित्र दिवसामध्येच घेण्याचा आमचा हेतू होता, असे मत व्यक्त केले. यावेळी प्रकाश कदम, के डी पाटील, जहांगीर कमते, अनिस मुल्ला यांनीही आपले मत व्यक्त केले. या प्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई खोत, उपाध्यक्षा कल्पना आवटे, दिलीप पाटील, आप्पासाहेब खोत, मुरलीधर कोळेकर, अनिल चौगले, बाळासाहेब कागले, पूनम डांगरे, आप्पासाहेब माने, तात्यासो कागले, सुजित माने, सुनील कागले, दादासो मानगावे यांच्यासह मुस्लिम समाजातील अनेक सामाजिक कार्यकर्ते व नागरिक शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते.